केज विधानसभा मतदारसंघातील अनेक गावातील शेतकऱ्यांच्या शेतात कालच्या अतिवृष्टीच्या पावसामुळे पुराचे पाणी शेतात घुसल्याने शेतीचे प्रचंड नुकसान झाले. विशेष म्हणजे राक्षसवाडी, चिचखंडी, कुरणवाडी, पठाण मांडवा या भागात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. शेतीमध्ये पाणी घुसल्याने शेती पार खरडून गेली. राक्षसवाडी भागात तलाव होता, तो तलाव फुटल्याची माहिती मिळताच अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांना तातडीने या ठिकाणी भेट देऊन शेतकऱ्यांना धीर देण्याच्या सूचना केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी दिल्या. त्यानंतर तहसीलदार विलास तरंगे यांनी या गावाला भेटी दिल्या व शेतकऱ्यांना घाबरून न जाता जे नुकसान झाले ते शासन याची दखल घेऊन शासनाकडे प्रस्ताव पाठवला जाईल असा विश्वास तहसीलदार यांनी शेतकऱ्यांना दिला. आज आपल्या सर्व प्रमुख सहकाऱ्यांना सोबत घेऊन भाजपाचे युवा नेते अक्षय मुंदडा यांनी नुकसान झालेल्या भागात दौरा केला. यावेळी बोलताना अक्षय मुंदडा म्हणाले की, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी आमदार नमिताताई मुंदडा आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा करणार आहेत. पालकमंत्री अजितदादांनी आज याच शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या विषयावर बीड जिल्हा प्रशासनाची बैठक बोलावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा घेतील, निर्णय घेतील असाही विश्वास युवा नेते अक्षय मुंदडा यांनी बोलताना व्यक्त केला. दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत अंबेजोगाई मार्केट कमिटीचे माजी सभापती मधुकर काजगुंडे, हिंदुलाल आबा काकडे, गोपाळ मस्केसह त्या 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 गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची अक्षय मुंदडा यांच्यासोबत उपस्थिती होती. डोंगर पट्ट्यातील अनेक नुकसानग्रस्त भागाच्या आज भेटी देऊन पाहणी करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांना अक्षय मुंदडा यांनी घाबरून न जाता आपल्या नुकसानीच्या संदर्भात आमदार शासनाकडे प्रयत्न करीत आहेत, नक्की आपल्याला न्याय मिळेल असाही विश्वास त्यांनी बोलताना व्यक्त केला.